हा नमस्कार, मी Dayanand Vishwanath Killare, मुक्काम पोस्ट कोकळगाव, तालुका निलंगा आणि जिल्हा लातूर. तर आपले मित्र नितेश पवार हे कळंब तालुक्यातून आणि गावाचं नाव कोणतं म्हटलं?
गाव लोहटा पश्चिम.
लोटा पश्चिममधून आलेत. तर यायचं कारण काय, तर ते ऑर्गॅनिक फार्मिंगमध्येच आहेत आणि तिने ऑर्गॅनिकमध्ये गुळ वगैरे तयार केलेला आहे. तर त्यांना हे सलमाच्या बियाची थोडे वेगळं वाटलं म्हणून ते सलमाचं बी घेण्यासाठी आपल्या ऑर्गॅनिक फार्मवर आले आहेत. तर मित्रांनो, हा जो दिसतो ऊस हा पहिला खोडवा आहे आपला. तर हा ऊस आपण लावणीमध्ये 5-8मध्ये केला होता आणि एकरी 40 टनाचं याचं ॲव्हरेज भेटलेला आहे. तर हे दुसऱ्या खोडव्याला फक्त 2 महिने 10 दिवस झाले, ऊस सुटून 2 महिने 10 दिवस झाले. तर नितेशजी, आता हे आपण सेंद्रिय कर्बासाठी सलम जुन्या पद्धतीमध्ये सलम आपण हे पेरला. तर हे बघा, अशी माती पण अशी झाडली तर माती काय राहत नाही. तुम्हाला काय वाटते सांगा. हे पाचट पण आपण कुट्टी केली आहे, पाचट पण दिसत नाही, पाटावर माती टाकून पाचट पण कुजवलं आहे. तर ह्या तुम्हाला हे जे शेतीचं जी पद्धत आहे ह्याला कुठला आपण जीवामृत सुद्धा सोडले नाही. फक्त एकरी गेल्या वर्षी 2 ट्रॅक्टर खात आणि यंदा एकरी फक्त एक ट्रॅक्टर प्रेस एवढं हे असं केलं.
ऊस रेग्युलरच्या मानानं खरंच अप्रतिम आहे. आणि तुम्ही जी समजा आच्छादनाचा भाग करताय किंवा बाकीचे बरेच लोक काय करतात की त्या त्यावेळेला समजा आंतरपीक म्हणून उडीद किंवा मग बाकीचं घेत आहे. उडदासोबतच तुम्ही ह्याच्यामध्ये सलमाचं जे काही वापविलं आहे समजा, त्याचे पानं जर बघितले तर पानं रुंद येतं आणि सहज मोठ्या प्रमाणात वाढ झाली. ह्याच्यामुळे सेंद्रिय कर्ब वाढायला नक्की मदत होणार आहे. त्याच्यासोबतच आम्ही यांच्या शेतामध्ये बाकीचे मुळं उपटून बघितली सलमाची, तर माती एकदम भुसभुशीत आहे, सहज निघती माती ह्याची. आता स्प्रिंकलरनं पाणी दिल्यामुळे कुठं कुठं आहे समजा जास्त चिखल झाल्यामुळं. तर आम्ही शेतात पण आलो. तिथं आल्यानंतर मग म्हणलं चला आता उकरून बघू काय होतं ती, खाली कुठं काही दिसतंय का, गांडूळ दिसते का. आज तारीख आहे समजा 17 एप्रिल आहे.
हो,
मग उन्हाळ्याचे दिवस आहेत. उन्हाळ्याचे दिवस असताना सुद्धा आम्ही विचार केला की चला 40च्या आसपास टेम्परेचर जात आहे, पण तरी सुद्धा ऊसाची जी काही उंची आहे 2 महिन्यामध्ये तर बाकीच्या ऊसाच्या मानानं फार सुंदर आहे.
सध्या 40 टेम्परेचर आहे.
आणि चला आपण उकरून बघू निघतोय का ती. गांडुळाची विष्ठा तर जाणवती. गेलं तर वरती सटकलं.
उडकलेला आहे वाटायला आपल्याला एक सध्या.
हो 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 हो.
दुसरे पण आहेत.